हे बघा, आता तमाशा तेवढा करू नका.
मला बी बाळाची लय आठवण येते. आलो बरं का.
अयो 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 अयो, माझे ते ललू नको ले बाला, ललू नको ले. त्या आईला पहिल्यांदा सांगितलं होतं पाड म्हणून भवानीला, काय ऐकलं नाही. काय हरकत नाही. ही सांगतो सरला, ही ब्याद उपटली आहे माझ्या राजकीय कारकिर्दीला डाग लावण्यासाठी. हा डाग तू कायमचा पुसून टाकायचाच, कळलं? हे दहा हजार रुपये आहेत, तेव्हा तू काम करते अगदी बिनबोबाट, कळलं?
चल रे बाबा, चल चल.
वा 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 दीपाबाई, झकास. म्हणजे आरतीपेक्षा तुमचं टायपिंग बिनचूक डोळ्यात भरण्याजोगं आहे. <laughs> काय बोलताय तो तुमची. वा वा. नाही नाही, आम्हाला काळजी कसली होती, म्हटलं आरती नंतर आम्हाला कसली टायपिस्ट मिळते कोणास ठाऊक. खरं सांगायचं तर तुम्हीच टायपिंग म्हणजे टायपिंग नाही काय <clears throat> बाई दिसती.
May I come in?
हा तुम्ही चला, हा तुम्ही या. ऑपरेशन व्यवस्थित झालं ना?
अगदी बिनबोभाट.
झकास. हे बघा, आरतीला तुमच्या घरी घेऊन जाऊया.
अच्छा
तिच्याशी काय बोलायचं ते मी बोलतो, तुम्ही फक्त माझ्या होला हो करायचं.
अच्छा, पण
बरं चला.
नाही नाही नाही, का मला वेळीच कळवलं नाही? अहो, अहो, मी माझ्या बाळाचं शेवटचं दर्शन तरी घेतलं असतं. माझा बाळ.
काय ग, तुला बघवलं नसतं ग. का वेळेनं त्या गोजीरवाण्या जीवाची काय हाल झाली तुला काय सांगू, तुला सहन झालं नसतं. म्हणून परस्पर मी बाळाच्या अंत्यविधी उरकून घेतला. आधीच बाळाला हरवून बसलोय मी, त्यात तुला नाही नाही नाही, तुझ्याशिवाय येणार होईना आरती मी, तुझ्याशिवाय येणार होईना, येणार होईना. अरे परमेश्वरा, कुठल्या बापावर अशी पाळी आणू नकोस रे बाबा, अशी पाळी आणू नकोस.
आमची व्यवस्था केली का? काय सांगताय? माल कसा आहे? हा हा हा, थांबा जरा. काय नाही, लाल पुसली. <laughs> मी काय म्हणत होतो, ते किती काय काय दोन दोन
मायला तुम्ही आम्हाला डायरेक्ट गोकुळात पोहोचवता का काय?
नाही नाही नाही, पैशाची चिंता करायची नाही. उधळू किरा उधळू, लागेल तेवढा पैसा उधळू, नाहीतर मायला तो पैसा ठेवायचा कुठे, ह्योच आम्हाला प्रॉब्लेम आहे. ते जाऊ दे, आता कुठं आहेत?
काय फार्म हाऊसवर पोहोचल्या? आयला लय सुपर फास्ट काम दिसतंय बरं का. आवड आपल्याला आवडलं या हरीला. बोलत बसू नका. अहो थोड्या मोठ्याने सांगितलंय, करण्यावर भर द्यावा, बोलल्यावर नाही. तू ठेवा ठेवा. हा बरं, आलो आलो. अहो ऐकलं का? आज गोकुळात रंग खेळतो हरी, राधिकेत अहो रंगात काय सांगायचं तुम्हाला, तुम्हाला सांगतो गोकुळात इकडे एक काय आहे माहितीये, श्रीमंत माणूस झाला की एकीकडे सरस्वती, एकीकडे लक्ष्मी.
आज अगदी रंगात दिसतंय.
तुम्ही काय गोड दिसताय म्हणून सांगू. बास झालं, लाजू नका. काय माहितीये काय ते तिकडच्या दोघी ते हे दोघं व्ही I P आलेले आहेत, म्हणजे हायकमांडनं पाठवून दिलेले आहेत, तिकडे आम्हाला गेलं पाहिजे.
पण आताच जायला पाहिजे का?
अहो आता जायला काय, आता तिथं पोचायला हवं होतं.
अहो पण तुम्ही काही खाल्लं सुद्धा नाहीये.
त्याची चिंता करू नका हो तुम्ही. मी काय म्हणतोय माहितीये का नाही, तुम्हाला सांगतो, हायकमांडनं दोन व्ही I P पाठवून दिलेले आहेत. हा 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 काय एक एक व्ही I P असेल तो हा हे सांगतो तुम्हाला. हे तर मी काय म्हणतो, महत्वाचं काय आहे माहितीये का नाही, पार्टीच्या कामाला येते. आता पार्टीचं काम म्हणजे आपलंच काम की हो. तुम्हाला माहितीये का नाही, सगळं झोकून काम करण्याची आमची सवय आहे का नाही? तसं झोकून काम करायला आम्ही चाललेलो आहे. आणि तेव्हा एक काम करा, हे तुम्ही देखण्या दिसताय की नाही, तसं तुमच्यासारखा तो पांढरा रस्सा बी लय सुंदर करता तुम्ही. तेव्हा तो पांढरा रस्सा करा आणि त्या श्यामाबरोबर तिकडं फार्म हाऊसवर पाठवून द्या. आणि तुमच्यासारखं काहीतरी स्वीट स्वीट करा, सगळं कसं स्वीट स्वीट झालं पाहिजे. आज गोकुळात रंग तो हरी दांडले दांड दंड.
कुणा गावाच आलं पाखरू बसलय झोकात, खुद खुद हसतय गालात. ए हंटरवाली, तू का खोखोच्या खांबासारखी उभी ये की मायला. तू बघत का बसली? भर की ग्लास, भर की दुसरा. आईला कोण ए एक मिनिट, बघतो बघतो की कोण आहे रे बेन?
बेने नाही बापूसाहेब, मी बने बोलतोय.
बोल बने.
साहेब, मी तुमच्या लॉबीतला म्हणून माझा पांढरा पैसा काळा असं जाहीर करून शेमनी धाड टाकली त्याच्यावर. इतकंच नाही तर माझ्या वाईन फॅक्टरीला वाय
शील ठोकलं मग लेका, तुला शील तोडता येत नाही का? नाही म्हणजे आमच्या संगतीत राहून शिकलास काय रे लेका? तोड तोड ते शील तोडून टाक. हिजा हिला हिजा. तू बघत काय बघ भर की तुझा बी भर की बघू. आ कुणा गावात हे बघितलं काय, राजकारणात मायला सुखानं काय बी करू देत नाहीत. आता काय तुझं बन्या?
बापूसाहेब, मी बने नाही, मी ॲडव्होकेट गोगटे बोलतोय.
हा बोला गोगटे.
काल रात्री मी कॉकटेल पार्टीला गेलो होतो ना, तिथं आमदार नवरेंकडून कळलं मला तुमचं एक नाचक्की करणारं प्रकरण बाहेर येत आहे.
कुठलं?
अहो, ते चारशे कोटींचं सहकारी सूत गिरणीचं.
सुतगिरणीच?
हो, अहो ते सुतावरून स्वर्ग गाठणार आहेत.
सुतावरून स्वर्ग गाठलाय.
हे काय डार्लिंग,
आपण स्वर्ग सुख घेऊया ना.
अगं आता माझ्या नाकाला सूत लावायची पाळी आली आहे. कुठलं एक काम करा, चला हिच्या आईला या बायकांमुळे लय डोक्यात त्रास झाला. हे चला, हे हे घे, हे घे, हे घे, धरा, हे धरा, चला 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 म्हणते, चला रे त्या आईला. हा, मला एक सांगा, ते हे प्रकरण कळलं कसं?
अहो त्यांनी ते मोठ्या चातुर्याने प्रकरण हाताळलंय. इतकंच नाही तर शक्य तितक्या लवकर तुमची फाईल सीबीआयकडे पाठवून द्यायचं ठरवलंय. योग्य वेळी गौप्यस्फोट करायचं ठरवलंय त्यांनी.
गौप्यस्फोट करतोय काय त्याच्या माईला त्याच्या? अरे त्या सीएमला नाही तर त्याच्या त्या पिऊनला ऐकत घेतो, मग बघतो माझी फाईल सीबीआय कडे कशी जाते ती.
या मार्गाने काहीही होणार नाही. स्वतः एवढीच प्रामाणिक आणि तडफदार माणसं नेमलीत त्यांनी. ती विकाऊ नाहीत. तेव्हा यापुढे प्रत्येक पाऊल सावधानतेने टाका. Good luck, good bye.
मी बोलतो हे बघ, ताबडतोब फार्म हाऊसवर ये.
कशाला?
इकडं माझी तिरडी बांधली आहे ती उचलायला.
भडवा आमचा घोटाळा बाहेर काढतोय, आमची फाईल सीबीआयला पोहोचवतोय. हिच्या आमची विरोधी पक्ष नेते सखाराम बापू पाटलांची. अरे आम्ही भल्या भल्याच्या तोंडाला फेस आणला त्यांची. मायला आमची कारकीर्द उद्ध्वस्त करायला निघालाय. ऐकलं बघण्या?
काय बी काळजी करू नका मालक, आमदार शन्न तर फुटलाच आहे, अजून चार आमदार फोडलेत मी.
तू
तुम्हीच फोडले हो. पण महत्वाचं काय, येत्या अधिवेशनात तुम्ही सीएम झालात. द्या टाळी.
काय कसा वाटतो भडव्या? एक महिना त्या गोष्टीला. त्या आधी त्या सीएम ला उद्ध्वस्त करायलाच पाहिजे. चूड पेटून वाघाला अवतान दिलंय त्यानं. आता ह्याच्यावर एकच इलाज आहे, सीएम चे गेम करून टाकायचा,
कंचा मालक म्हणजे सीएम ला खलास करायचा,
उडवायचा साल्याला. सीबीआय कडे माझी फाईल जायच्या आत त्याचा मुर्दा पडायला हवा.
होय मालक,
मी सगळी इन्फॉर्मेशन काढली आहे. नऊ तारखेला टाकळीला त्याचे वेगवेगळ्या ठिकाणी कार्यक्रम आहेत. जमल तिथे त्याचा गेम करून टाकायचा.
जी मालक.
नवीन कोकणीला सुपारी द्या, त्याला म्हणावं घोटाळा होता कामा नये.
हो मालक, आपला चारशे कोटीचा घोटाळा आहे.
घे म्हणावं त्यातले दहा बारा खोकी घे, पण सीएमचा मुर्दा पडायला हवा.
आज बाहेर नाही गेलं तर नाही का चालणार?
मायला केलास का जाताना अपशकून केलास का?
हो, अपशकून नाही हो, शुभशकून म्हणा. आज की नाही माझा डावा डोळा सारखा लवतोय, जणू अरिष्टाची नांदीच म्हणायची. हे बघा, आज वडपौर्णिमा आहे, मी तुमची पूजा करते, म्हणजे तुमच्यावरचं अरिष्ट दूर टळेल.
अगं बाई, मी आता गेलो नाही ना तर माझ्यावर अरिष्ट कोसळल. हे बघ, आम्ही आता गेलो ना तर माझे सावित्री तुझा सत्यवान हा सुखरूप परत येईल. तुला काय कळतंय? नाही, मला वाटत नाही तुझ्या डोसक्यात काय शिरल म्हणून.
अहो पण.
अरे वडाची पूजा करताय.